नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या रवीने बनवलेली पावभाजी खूपच पोटभर खात असतो. तेव्हा मात्र आता सत्या असं खाताने बघून मीराच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया सुचलेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आपण एक काम करायचं का, पावभाजी विकायची का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बोलते धुमके तू, अगं खाऊ दे की मला, माझं झाल्यानंतर कुठे विकायला जायचे ना तिकडे जाऊ शकतेस तू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय करावं या माणसाचं, बोललेलं समजत कसं नाही आहे यांना. तेव्हा रवीला मात्र समजतं. रवी आता मीरा वहिनीकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला समजलं नाही का मला काय म्हणायचं आहे? माझं म्हणणं असं आहे की आपण रवी भाऊजींच्या हातची ही जी स्पेशल पावभाजी ना ती मस्त विकायची का, बिझनेस करायचा का पावभाजीचा? तेव्हा लगेच सत्या मला लागतो, काय बोलतेस धुमके तू, अगं पण हे कसं शक्य आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आपण जर हे समद करायचं ठरवलं तर नक्कीच होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं? तेव्हा सत्य मला लागतो, धुमकेतू तशी आयडिया भारी. तेव्हा रवी लागतो, वहिनी तू बोलते ते अगदी बरोबर आहे गं, पण आजकालची लोकं एवढी मोठमोठाली हॉटेल सोडून असं पावभाजीच्या ठेल्यावरती कोण येणार गं पावभाजी खायला? तेव्हा मीरा म्हणू लागते, असू द्या की रवी भाऊजी मोठमोठाले हॉटेल, पण त्या हॉटेलमध्ये रवी स्पेशल पावभाजी थोडी मिळणार आहे. अहो एकदा आपला बिझनेस उभा राहिला ना मग बाबा बघा कशी गर्दीच गर्दीच होते. एकदा लोकांना तुमच्या या हातच्या पावभाजीची टेस्ट कळाली नाही की मग बघा लोक पुन्हा पावभाजी खायला येणार म्हणजे येणार. आता रवीलाही ही आयडिया पटलेली असते, पण तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं वहिनी पण आपल्याकडे सध्या गाडी सुरू होईल एवढे पैसे भांडवल नाही आहे ना, मग कसं शक्य आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, ते समजा तुम्ही माझ्यावरती सोडा, आपण फक्त बिझनेस सुरू करायचा की नाही हे ठरवायचे. तेव्हा सत्या मला लागतो, धुमकेतू अगं तू एवढी भारी आयडिया दिली म्हटल्यानंतर करावंच तर लागेल ना. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या जा बरं पटकन माझ्यासाठी मस्त मस्का लावून 2 पाव घेऊन येशील. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो दादा लगेच घेऊन येतो. असे म्हणून रवी आता किचनमध्ये जातो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो मला ना जरा आईकडे जाऊन यायचं आहे, मी पटकन जाऊन येते आणि आल्यानंतर आपण या विषयावरती बोलू, हा लवकरात लवकर काय करायचे ते ठरवून घेऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे. आता धूमकेतू निघालेली असते. त्याच वेळेस आता सत्याला गुचकी लागते. धूमकेतू पटकन आता सत्याला पिण्यासाठी पाणी देते आणि लगेच आता तिथनं निघणार ते सत्या धूमकेतूचा हात पकडतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय करायले, हात सोडा माझा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू thank you हा, खरंच तू ना आज रव्याला सगळ्यातनं बाहेर काढलंय धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय, हात सोडा माझा, रवी भाऊजी बघतील ते काय म्हणतील, हे बघा सोडा बघ.
असं नका करू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघू दे की रव्याला, मग काय झालं, मी नाही सोडणार. खरंच धूमकेतू खूप खूप thank you. Mira मात्र आता सत्याकडे बघत असते. सत्याई आता धूमकेतूकडे बघून आता मात्र गुंगलेला असतो, त्याचं लक्ष दुसरीकडे नसतं. तेवढ्यात आता रवी लगेच सत्यासाठी मस्त असं मस्का लावून पाव घेऊन येतो. तेवढ्यात आता रवीचं लक्ष जातं. सत्याने आता घट्ट असा मीराचा हात पकडलेला असतो. त्यावर लगेच आता रवी मात्र मीरा वहिनीकडे बघतो. तर मीरा वहिनी आता सत्याकडे बघत एकटं गुंगलेली असते. तेव्हा लगेच आता रवी मुद्दामून खोकला आल्याचं नाटक करू लागतो आणि मग लागतो, होतंय की नाही तुमचं, काय चालू आहे? अरे दादा, पावभाजी मी बनवली आणि इकडे कौतुक मात्र वहिनीचं चालू आहे, काही खरं नाही दादा, असे म्हणून आता रवी मुद्दामून चिडल्यासारखं करू लागतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, रव्या खरं तर thank you फक्त मी नाही, तू पण म्हणायला पाहिजे धूमकेतूला. अरे एवढी भन्नाट आयडिया सुचवली, बघ ना तुला तुझं फॅशनही जगता येईल आणि सगळं काही ठीक होईल. तेव्हा रवी म्हणू लागतो, खरंच दादा अगदी बरोबर बोलतोय. तेव्हा लगेच आता रवी आपल्या सत्यदादाला खुणवतो आणि आता दोघेही मिळून बरोबर असा सलाम टोकत thank you असे मीराला म्हणू लागतात. मीराला मात्र हे सगळं बघून खूप आनंद होतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय पण ना तुम्ही दोघं, असं काही नाही, हे समजा माझ्यामुळे नाही झालं, मी फक्त सुचवलंय. खरं तर स्पेशल पावभाजी रवीच बनवतात ना, रवी भाऊजी बघाच आपल्या पावभाजीची स्पेशल गाडी खूपच भारी होणार, असे म्हणून मीरा आता लगेच आपल्या आईकडे निघालेली असते. तर इकडे मधू आणि तिची आई दुकानावरतीच फुलं विकण्याचं काम करत असतात. तेवढ्यात आता मीरा येते. आता मीरा ताईला आलेलं बघताच मधू मात्र खूप खुश होते आणि मला लागते, हे बघ आई, अगं कोण आलंय बघ. आजकाल ना मीराताईवरती सत्यदादा जरा जास्तच प्रेम करायला लागलाय, त्यामुळे आता मीराताई आपल्याला विसरून गेली. तेव्हा मीरा म्हणू लागते, ए मधू उगाच काही बोलू नको, असं काही नाही आहे. अगं घरात जरा टेन्शन चालू होतं ना, म्हणून नाही यायला जमलं मला. त्यावर लगेच आता मीराची आई म्हणू लागते, मीरा अगं त्या दिवशी फोन केला होता तू, तेव्हा मला समजलं होतं नक्कीच घरात काहीतरी काळजी करण्यासारखं चालू आहे, पण काय चालू आहे मीरा, मला सांगशील का नेमकं काय झालंय? तेव्हा मीरा आता रवी भाऊजींची सगळी हकीकत सांगू लागते. कसे रवी भाऊजी दारू पिऊन घरी आले होते, खूप टेन्शन झालं होतं, हे सगळं काही आता मीराने आपल्या आईला आणि मधूला सांगितलेलं असतं. तेव्हा आता त्या दोघींना धक्काच बसतो. त्यावर आता मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा, रवी आणि सत्यजित खरंच खूप चांगली पोरं आहे, त्यांच्या बाबतीत समजा काही चांगलंच घडायला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, आणि आई तुला सांगू, आमचे रवी भाऊजी इतकी छान स्पेशल पावभाजी बनवतात ना, म्हणून मी त्यांना आयडिया दिली गं पावभाजीचा ठेला टाकण्याची. पण आई एवढं सगळं कसं शक्य आहे गं, आत्ता तर खूप भांडवल लागेल. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, अगं त्यात एवढं काय अवघड आहे, आपण कमी भांडवलात सुद्धा ठेला सुरू करू शकतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आई तुला? त्याच वेळेस आता लगेच तिची आई त्यांच्या समोरच दुकान जे असतं ना तिथेच बाजूला एक पावभाजीची गाडी ठेवलेली असते, म्हणजे ती गाडी बंद पडलेली असते. तो माणूस कुठेतरी लांब गावाला गेलेला असतो, त्याने तिकडेच बिझनेस सुरू केलेला असतो, त्यामुळे त्याची ही बंद पडलेली जुनी गाडी तशीच तिथे असते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, मीरा अगं तो राजू इकडे येतच नाही आहे आणि हो जरी आला तरी आपण त्याला सांगू, आणि तो ही गाडी वापरत नाही ना, आणि जुनी आहे तशी पण आपण तिला रिपेअर करून अगदी छान अशी बनवू शकतो. तेव्हा मात्र आता गाडीकडे बघताच मीराच्या डोक्यात भन्नाट आयडिया सुचले असतात. मीरा म्हणू लागते, thank you आई, खरंच खरंच खूप खूप thank you असे म्हणून धावतच मीरा आता ही गुड न्यूज रवी भाऊजीला आणि सत्यजितला देण्यासाठी निघालेली असते. आता मीरा गाडी घेऊन डायरेक्ट आपल्या सोसायटीतच आलेली असते. तेव्हा लगेच ती आता रवी भाऊजीला फोन लावते. रवी भाऊजी पटकन खाली या, तुम्हाला एक सरप्राईज दाखवायचं आहे. रवी आणि सत्या धावतच बघायला येतात, धूमकेतूने असं काय केलंय नेमकं. तेवढ्यात आता दोघेही खाली येतच बघतात तर गाडी फारच जुनी पुराणी असते, म्हणजे धुळीनेही खूपच घाण झालेली असते आणि वाकडी तिकडेही जरा तिचं छतही मोडलेलं असतं. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं हे काय आणलंय? त्यावर रवी मला लागतो, वहिनी यावर आपली पावभाजी चालेल का? नाही वहिनी कसं वाटतंय ते? तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी अहो तुम्ही काळजी कशाला करताय, आपल्याकडे एवढा गाड्यांचा डॉक्टर आहे, स्पेशल डॉक्टर, आणि तो गाड्या रिपेअर करू शकतोय म्हटल्यानंतर हा ठेला तर काहीच नाही. हो थोडासा जुना आहे पण आपण याला रिपेअर करू शकतो ना, एकदम नवा बनवू शकतो ना. त्यावर लगेच आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. मीरा आता सत्याला खुणवते आणि म्हणू लागते, व्यवस्थित करता येईल ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू चला मग लागायचं आहे ना कामाला, असे म्हणून सत्या हात समोर करतो आणि म्हणू लागतो, चला मग आपली स्पेशल पावभाजी मिशन सुरू, असे म्हणून रवी मीरा तिघेही एकमेकांच्या हातावरती हात ठेवतात आणि मग तिघांनीही कामाला सुरुवात केलेली असते. तर आता सत्याने, मीराने आणि रवीने सगळ्यांनी आता आपल्या तोंडाला रुमाल म्हणजेच तोंडात वगैरे धूळ जाऊ नये म्हणून तोंड पूर्ण पॅक केलेलं असतं. आता रवी मात्र त्या गाडीचं छत वगैरे सगळं काही साफ करू लागतो. मीराही छान अशी गाडी धुवून काढत असते. तेव्हा सत्या मात्र आता गाडी स्वच्छ होताच म्हणू लागतो, धूमकेतू चला आता आपल्याला या गाडीला एकदम नव्यासारखं बनवायचं आहे. आता तिचं जे वाकडं झालेलं छत होतं तेही सत्याने छान असं खिळे ठोकून मस्त सरळ केलेलं असतं. तेव्हा सत्या आता मस्त रंग लावण्यासाठी बादलीत कलर कालवतो. आता सत्याने आणि रवीने ब्रशने आता इथे त्या गाडीला कलर द्यायला सुरुवात केलेली असते. खूप छान अशी गाडी तयार झालेली असते. आता मात्र मीरा त्या दोघांसाठी सुंदर छान असा चहा बनवून घेऊन येते. सगळं गाडीचं काम आता झालेलं असतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मग कसं झालंय काम, भारी झालंय की नाही? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगदी छान झालंय वहिनी, एकदम नवीच गाडी झाली आपली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू, खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे तुझं. मीरा, सत्या आणि रवी खूप खुश असतात. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी त्यांनी आता त्या गाडीला लावण्यासाठी पोस्टरही आणलेले असतात. आता इकडे मीराने सत्यजितचं नाव एका बाजूला त्या गाडीवरती काढलेलं असतं आणि सत्याने धूमकेतूचं नाव काढलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू इकडे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही इकडे या आधी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मी बोलावलं की नाही. मीरा येऊन बघते तर आता सत्याने त्या गाडीच्या एका कडेला लिहिलं असतं धूमकेतू आणि आता इकडे मीराने सत्यजितचं नाव लिहिलं असतं. म्हणजे दोघेही एकमेकांच्या प्रेमातच पडलेले असतात. आता लगेच मीराने धूमकेतूचं नाव बघताच ती सत्याचा हात पकडते आणि इकडच्या बाजूला घेऊन येते. आता सत्या बघतो तर धूमकेतूने त्याचं नाव टाकलेलं असतं गाडीवर. तेव्हा मीरा मला लागते, बघा तुम्ही माझं नाव टाकलं आणि मी तुमचं नाव टाकले. दोघे हसू लागतात. तेवढ्यात आता लगेच आता जे पोस्टर आणलेलं असतं साध्या माणसांची स्पेशल पावभाजी असंच पोस्टर आता ते तिघे मिळून त्या गाडीला लावतात. गाडी खूपच छान अशी तयार झालेली असते. तेवढ्यात आता रवी म्हणू लागतो, मग आता छान अशी आपली पावभाजीची गाडी तयार झाली वहिनी, मग आता उशीर कशाला करायचा आहे, आजच आपण ओपनिंग करून टाकू असे म्हणून रव्या खुश झालेलं बघताच त्याला खूपच बरं वाटतं. तेव्हा लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, खरंच धूमकेतू खूप खूप thank you. अगं मला खूप टेन्शन आलं होतं, रव्या असं चुकीच्या वळणावर जाऊन काही होणार तर नाही ना, पण धूमकेतू तुझ्यामुळे अगदी जीव भांड्यात पडलाय बरं का. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, बघा आता रवी भाऊजींची स्पेशल पावभाजी किती लोक खातील ते, अशी बोटं चाकत राहतील. तेव्हा आता लगेच तिकडे निरूपा आणि सुधाकर भाऊ आलेले असतात. आता मात्र एवढी छान अशी गाडी तयार केलेली बघून सुधाकर भाऊ तर खूपच खुश होतात. पण मात्र निरूपा भडकते आणि मला लागते, "ए रव्या, आता काय तू असं चव्हाट्यावरती पावभाजी बनवून विकणार आहे का? अरे हॉटेलमध्ये काम करणारा शेफ आहे तू, शेफ आहे, लक्षात आहे का? तू अशी पावभाजीच्या ठेल्याच्या गाडीवरती काम करणार? आणि कोणी सुचवली तुला ही आयडिया? या मीरानेच ना? अरे या फुलवालीची धाव असणार कुठपर्यंत आहे? फक्त कुंपणापर्यंत. तिचं काय ऐकत जाऊ नको, या पनोती आणि फुलवालीच्या नादाला लागत जाऊ नको, असं मी किती वेळा सांगितलं रव्या, तुझ्या डोसक्यात बसत नाही का? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलायलीस? अगं काम मोठं किंवा छोटं नसतं ना, ते काम ते काम असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागतो, तुम्ही गप्पा बसाव, तुम्ही मध्ये काय बी बोलायचं नाही. हे बघा रव्या असा रस्त्यावरच्या गाडीवरती पावभाजी बनवलेलं मला चालणार नाही. हे बघ रव्या, तू या दोघांमध्ये पडायचं नाही, यांना जे काय करायचं ना ते करू दे, अजिबात तू पावभाजी बनवायची नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, आई असं काय करते? अगं करू दे की आम्हाला हा बिझनेस, अगं खूप छान बिझनेस चालेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो सासूबाई, अहो रवी भाऊजींचं स्वप्न आहे कुकिंग करणं, मग करू द्या की त्यांना हे पावभाजीचं बिझनेस. आणि हे बघा रवी भाऊजी, माणसाने कधीही धीर सोडायचा नसतो, लढत राहायचं, नक्की एक दिवस यश येतं. आणि तुम्हाला माहिती आहे रवी भाऊजी, ही गाडी तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करेल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, माझ्या पोराचे स्वप्न तुझ्यावानी नाही आहे छोटाली, मोठमोठी स्वप्न आहे त्याची. आणि म्हणे तुझी या गाडीने स्वप्न पूर्ण होईल, उगाच काही बोलू नको. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, रव्या बाजूला हो रे, मला बघू दे तरी या निरूपाचं काय म्हणणं आहे. बोल निरूपा, काय काय वाटतंय तुला नेमकं, कशाची लाज वाटते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ रव्या, तुला सांगून ठेवते, तू जर अशी रस्त्यावरती पावभाजी विकत असला आणि माझ्या पंकजच्या ऑफिसमधले सर इकडे आले तर, त्याचे बॉस इकडे आले तर ते काय म्हणतील, हा पंकजचा भाऊ आहे. अरे बापरे, अशा मोठमोठ्या लोकांचे ना मोठमोठे स्टेटस असतात आणि ते स्टेटस जपायला पाहिजे रव्या, असले फालतू कामं करू नको. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, मग तुझ्या त्या मोठमोठ्या लोकांना जाऊन सांग, तुम्ही इकडे ठेल्याच्या गाडीवरती कशाला येताय पावभाजी खायला, तिकडे 5 स्टार हॉटेलला जा की मोठमोठ्या, इकडे कशाला येतात ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, मी तुझ्याशी बोलत नाही आहे, तू गप्प बैस. हे बघ रव्या, या दोघांना काय करायचे ते करू दे, पण तू या सगळ्यात पडायचं नाही, सांगून ठेवते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई असं काय करताय, अहो आम्ही आमच्या मेहनतीचे पैसे घातले उद्यात, त्यामुळे प्लीज आम्हाला हा बिझनेस करू द्या ना, असं नका करू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं ऐकून घे, असं काही होणार नाही, रवी खरंच खूप छान पावभाजी बनवतो, अगदी छान गाडी चालेल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही जमणार नाही म्हटलं ना नाही. हे बघा, उद्या जर देविकाचे बाबा आपल्याकडे आले तर आणि त्यांना समजलं रवी पावभाजी स्पेशलची गाडी चालवतो, काय वाटेल त्यांना, कसला विचार करतील ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई, उलट त्यांना हे बघून खूपच बरं वाटेल, कारण तेही स्वतः रवी भाऊजींच्या याच क्षेत्रात आहे ना, त्यांना तर आणखीनच अभिमान वाटेल, रवी भाऊजी स्वतःच्या पायावरती उभी राहिलेत, त्यांना खरंच कौतुक वाटेल हो रवी भाऊजींचं. आणि रवी भाऊजींपेक्षा जास्त अनुभव तर त्यांना आहे ना, मग खरंच ते कौतुकच करतील आई, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते काय बी ठावं नाही रव्या, तू हे समद काम करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ए आई असं नको ना करू गं, करू दे ना, खरंच माझी आवड दे, मला आवडतंय ना, मला करायचं हे काम. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे बघ शांत हो, आणि पोरांनी ठरवलं ना मग करू दे की काम, अगं यात लहान मोठेपणा काही नसतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई प्लीज रवी भाऊजींना हे काम करू द्या ना, आम्ही खूप पैसा घातला आता ही गाडी ठीक करण्यासाठी. तेव्हा सत्या मात्र गप्प बसले असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं होकार दे.
निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा ती रागाच्या भरातच ओरडत म्हणू लागते, करा तुम्हाला काय गोंधळ घालायचा आहे ना तो घाला, मला कोणी विचारायचं नाही, मी चालले. असे म्हणून रागाच्या भरात तिथनं निघून जाते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा पोरांनो, तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नका, तिला जे काय करायचे ते करू द्या, पण तुम्ही तुमचं काम अगदी छान पद्धतीने करताय, मला खूप आवडलं बरं का, एकदम भारी. तेव्हा रवी लागतो, thank you बाबा, पण ही सगळी आयडिया मीरा वहिनीची बरं का. तेव्हा मीरा मात्र हसू लागते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा वा मीरा, एकदम भारी, झक्कास हा. आता लगेच रवी म्हणू लागतो, पण सत्या दादा, अरे ही गाडी लावायची कुठे आपण? तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या तू काळजी करू नको, मी एक छान असा स्पॉट बघून ठेवलाय, तिकडे इतके गिराईक तुटून पडतील ना आपल्या पावभाजीवरती, मग बघ आपला धंदा खूपच भारी चालेल. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो ना, मग उशीर कशाला करायचा आहे, चला की मग आज उद्घाटन करून घेऊया. असे म्हणून आता इकडे सत्याने ठरवलेल्या स्पॉटवरती ते गाडी घेऊन आलेले असतात. आता सगळी तयारी झालेली असते. हॉटेलसमोर आता टेबल खुर्च्याही मांडलेले असतात. तेव्हा आता मधू आणि तिची आई आलेली असतात. आता दुकानाला छान असा हार घालतात. मग आता सत्या लगेच त्या दुकानाची पूजा करतो, त्याला नारळ फोडतो. आता मीरा आणि सत्याने मिळून दोघांनीही पूजा केलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या सुधाकर भाऊंजवळ येतो आणि म्हणतो, बाप हे समद करायच्या आधी ना मला तुझ्या आशीर्वादाची खूप गरज आहे बरं का. तेव्हा लगेच सत्या आणि मीरा सुधाकर भाऊंचं दर्शन घेतात. सुधाकर भाऊही आता भरभरून आशीर्वाद देतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, सासू अगं तुझ्या पण आशीर्वादाची गरज आहे, दे की आशीर्वाद. आता दोघेही आपल्या सासूच्या पाया पडतात. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, तुमच्या दुकानाची अशीच भरभराट होऊ दे. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, सत्यदादा आई असती तर बरं झालं असतं ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी तुम्ही काळजी करू नका, अहो तुमचा हा पावभाजीचा ठेला सुरू तर होऊ द्या, मग तुमची आई स्वतःहून इथे पावभाजी खायला येतेच की नाही ते बघाच तुम्ही. असे म्हणून सर्वजण आता खूपच खुश असतात. तेवढ्यात मीराची आई म्हणू लागते, बरं चल मीरा आम्ही निघतो हा, आम्हालाही दुकानावरती जावं लागेल. असे म्हणून मीरा आणि मधू दोघेही सत्यादादा आणि रवीचं कौतुक करू लागतात. तेव्हा मधू म्हणू लागते, रव्या अरे तू खूप छान स्वयंपाक बनवतो असं ऐकलंय, पण तुझ्या हातची पावभाजी कधी खाईल ना असं झालंय, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय रे. आणि हे बघ तुमची ना अशीच प्रगती हो आणि खूप मोठा बिझनेस सुरू हो, खरंच खूप छान ठेला झालाय हा तुमचा. असे आता मधूही कौतुक करू लागते. तेव्हा लगेच रवी लागतो, thank you Madhu. आता सत्यदादाही मधूला thank you म्हणतो. आता मधू आणि तिची आई तिथनं निघालेले असतात. तेव्हा लगेच रवी, सत्या आणि मीरा तिघांनी मिळून आता पावभाजीची तयारी सुरू केलेली असते. आता रवी कांदा कापू लागतो, सत्या टोमॅटो कापतो आणि मीरा मस्त पावची कटिंग करत असते.
पण मात्र आजूबाजूच्या जे ठेले असतात ना, पाणीपुरी, अंडा भुर्जी, या सगळ्या ठेल्यांवरती खूपच गर्दी जमा झालेली असते. पण सत्या, मीरा आणि रवीच्या ठेल्यावरती अजून एकही कस्टमर आलेलं नसतं. आता सगळेजण वाट बघत असतात. रवीने छान अशी मस्त गरमागरम पावभाजी बनवलेली असते. सगळीकडे घमघमाटही सुटलेला असतो. सत्या आणि मीरा दोघेही असे वास घेऊन बघतात. खरंच खूप छान झाली रव्या असे म्हणू लागतात. पण मात्र आजूबाजूला अजून कोणी भरकटत नाही, कोणी त्या दुकानाकडे येत नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं आजूबाजूच्या ठेल्यांवरती बघ ना किती गर्दी आहे आणि आपल्याकडे कोणीच काय येत नाही आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, सत्यदादा तू तर बोलला होता ना इकडे गाडी खूप चालेल, मग काय झालं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आजचा आपला पहिलाच दिवस आहे. अहो आज आपला पहिला दिवस आहे की नाही, मग आजूबाजूच्या लोकांना यायला थोडा वेळ लागेल, पण जे कोणी आपल्या दुकानावरती येईल ना ते पुन्हा नक्की येईल बरं का. तुम्ही नका टेन्शन घेऊ आणि धीर सोडू नका, सगळं काही ठीक होईल. तुम्ही एक काम करा रवी भाऊजी, छान अशी मस्त पावभाजीची प्लेट सजवा बरं. आता लगेच रवी सत्यदादाकडनं प्लेट घेतो आणि छान अशी पावभाजीची प्लेट सजवतो. तेव्हा लगेच आता मीरा ती प्लेट हातात घेते आणि लगेच आजूबाजूच्या ठेल्यावरती जी माणसं असतात ना त्यांच्याजवळ जाते आणि म्हणू लागते, दादा हे बघा आम्ही ना आजच ठेला सुरू केला आहे पावभाजीचा, तुम्ही एकदा चाखून बघा आणि मग ठरवा तुम्हाला खायची की नाही. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही नाही मला नाही घ्यायची, सांगितलं ना. आता आजूबाजूला बरेच काही लोक असतात, त्यांनाही मीरा विचारू लागते, पण कोणी होकार देत नाही. तेव्हा सत्या रव्याला म्हणू लागतो, रव्या अरे या धूमकेतूचं काय चालू आहे, असं का वागते ही? तेव्हा लगेच आता रव्या म्हणू लागतो, दादा अरे ती आयडियाज निर्माण करते, तू लक्ष दे तिच्याकडे. तेव्हा लगेच एक मुलगी येते. त्यावर आता लगेच मीरा म्हणू लागते, प्लीज ताई तुम्हाला पावभाजी खायची असेल तर खा ना. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, नाही नाही मला नाही खायची. त्यावर मीरा म्हणू लागते, असं काय करताय, आमची खरंच स्पेशल पावभाजी मिळेल इकडे, तुम्ही हवं तर एक प्लेट फ्री खाऊन बघा. तेव्हा लगेच ती मुलगी म्हणू लागते, ठीक आहे मी बघते चाखून, असे म्हणून ती टेबलवरती बसते. आता मात्र तिने पावभाजी खाताच ती खूपच खुश होते, कारण खूपच स्पेशल अशी पावभाजी बनवलेली असते. तेव्हा लगेच मीरा आता तिच्यासाठी पाणी घेऊन येते. त्यावर आता लगेच पाणी पिताच मीरा विचारू लागते, कशी झाली होती ताई? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, एकदम छान झाली होती. त्यावर मीरा म्हणू लागते, मग आणखीन एक प्लेट घेताल का आता? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, नाही नाही आता नको आहे मला, आता माझं पोट भरलं आहे ना, पण मी नेक्स्ट टाईम नक्की येईल, खरंच खूप छान होती हा, टेस्ट खूप भारी. मग लगेच ती मुलगी तिथनं निघून जाते. सत्याला मात्र खूप राग येतो. आता धूमकेतू प्लेट घेऊन येतात, सत्या म्हणू लागतो, गेली ना फुकटचं गिळून गेली ना, काय तर म्हणे मी नंतर येईल, घ्यायला काय झालं होतं एक प्लेट. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय, अहो पहिलं कस्टमर म्हणजे देव असतंय आणि आपण पहिला नैवेद्य देवालाच दाखवतो ना, मग कस्टमर हे देवासारखं असतंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो काय तर म्हणे देवासारखं, पण धूमकेतू अगं आजूबाजूला एवढी गर्दी, आपल्याकडे कोणीच येत नाही आहे गं, तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही दोघं शांत व्हा बघू. हे बघा, आजचा पहिला दिवस आहे, त्यामुळे लोकांना माहिती नाही इकडे नेमकं कशी पावभाजी काय आहे. हे बघा, जेव्हा लोकांना ओळख पटेल, छान अशी आपल्या पावभाजीची चव समजेल ना, तेव्हा बघा गर्दी तुटून पडेल. तुम्ही दोघं असे हार मानू नका बरं. आता मात्र सत्या आणि रवी दोघेही धूमकेतूच्या सांगण्याप्रमाणे थांबलेले असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सकाळची संध्याकाळ झालेली असते, पण तरीही दुकानात एकही कस्टमर आलेलं नसतं. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं कोणीच येत नाही आहे दुकानावरती आपल्या, अशाने कसं आपण कर्ज फेडणार धूमकेतू, आपला बिझनेस नाही चालणार बहुतेक. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो गप्प बसा, मी सांगितलं ना, धीर धरून राहा, नक्की सगळं काही ठीक होणार आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेवढ्यात आता दोन माणसं गाडीवरती येतात आणि मी लागतो, दादा पावभाजी मिळेल का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो नक्की मिळेल. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो ना, मग मला 25 प्लेट द्या पटकन. आता मात्र लगेच सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, वा धूमकेतू, अगं मी तर घरी निघालो होतो पण तू थांबवलं आणि बघ 25 प्लेटची ऑर्डर आली धूमकेतू. आता सत्या आणि मीरा खूप खुश होतात आणि एकमेकांकडे बघत हसत असतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.